Daund शहरालगत असणाऱ्या बोरावके नगरमध्ये प्राईम टाऊनच्या पाठीमागे कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये अर्भक आणि मानवी शरीराचे काही अवशेष आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली. प्रथमदर्शनी ही अर्भक आणि मानवी शरीराचे अवशेष हे प्रयोगशाळेतील नमुने असल्याची माहिती मिळत असली तरीही हा गर्भपाताचा प्रकार आहे का या दृष्टीनं देखील पोलीस तपास करत आहेत. स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर त्यांनी पोलिसांच्या एकशे बारा क्रमांकाला फोन करून या संदर्भातील माहिती दिली. यानंतर या ठिकाणी दौंड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पाहणीअंती पंचनामा करून डॉक्टरांचं वैद्यकीय पथक या ठिकाणी बोलवण्यात आले. हे अर्भक आणि अवशेष ताब्यात घेण्यात आले असून हे या ठिकाणी कसे आले याचा शोध आता घेतला जातोय. वैद्यकीय तज्ज्ञांच्या अहवालानुसार यानंतर पोलीस पुढील कारवाई करणार आहे.
आज सकाळी दौंड शहराजवळील बोरावके नगर येथील एच पी पेट्रोल पंपाच्या शेजारी असणाऱ्या एका एका कचरा अ, अ, टाकण्याच्या जागेवरती अ, काही बरण्या ज्याच्यामध्ये मृतावस्थेतील एक अर्भक आणि इतर सात ते आठ बरण्या ज्याच्यामध्ये अ, काही शरीराचे अवशेष असे त्या ठिकाणी आम्हाला असल्याबद्दल डायल एकशे बारावरती कॉल आल्यामुळे आमचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना होऊन त्या ठिकाणी अ, सदर घटनेची पाहणी करून तिथला व्यवस्थित पंचनामा करून त्या अनुषंगाने आम्ही अ, दौंड पोलीस स्टेशन येथे अ, उचित कायद्याच्या उचित अ, कलमानुसार त्या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल क करत आहोत आणि त्या अनुषंगानं पुढील तपास चालू आहे. याच्यामध्ये पी आय गोपाळ पवार आणि A P I Nagnath Patil हे पुढील तपास करत आहेत.
N T V news Marathi, Daund, Pune.